ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजकीय घडामोडींना हातकणंगलेत वेग, एका युवा नेत्याला मिळणार उपनेतापद, विधानपरिषदेची खात्री. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना भलताच वेग आलाय. एका युवा नेत्याला उपनेता पद देण्याबरोबर काही महिन्यांनंतर विधानपरिषदेवर आमदारांच्या मतामधून संधी दिली जाणार आहे, अशी खात्री काल रात्री दिली, अशी चर्चा आहे.
बुधवारी रात्री एका ज्येष्ठ नेत्याबरोबरच वरिष्ठ नेत्यांची चर्चा झाली. चर्चेच्या 3 फेऱ्यानंतर तिकीट बदलण्याऐवजी तात्काळ राज्य उपनेतापद, कोअर कमिटीची संधी, एका जिल्ह्याचं संपर्क प्रमुख पदही आणि काही महिन्यानंतर आमदाराच्या मतातून निवडून दिल्या जाणाऱ्या विधान परिषदेच्या जागेची खात्री काल रात्री दिली गेली. त्यानंतर गुरुवारी युवा नेता तात्काळ मुंबईकडे रवाना झाला. गुरुवारी रात्री एका किंवा शुक्रवारी सकाळी मुंबईत एक बैठक पार पडली जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर कोणत्याही क्षणी राजकीय घोषणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या घडामोडीचा परिणाम इचलकरंजी, हातकणंगले आणि शिरोळ तालुक्याच्या राजकारणाबरोबरच वाळवा तालुक्यातील 18 गावांच्या राजकारणावर दिसून येण्याची शक्यता आहे. भाजपा, सेना आणि राष्ट्रवादीला एक मोठा धक्का देण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या मतदारसंघातील राजकीय गणिते बदलण्याची हालचाल होण्याची असं दिसतं. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजी भोनेमाळहून स्नेहा करमळकर.